नमस्कार मित्रांनो, न्यू education यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वर्गनिहाय अध्ययन निष्पत्ती कोणत्या आहेत, कोणत्या विषयाच्या आहेत आणि कोणकोणत्या विषयाच्या अध्ययन निष्पत्ती आपल्या वर्गामधील चार्टच्या रूप स्वरूपात आपल्याला लावायच्या आहेत आणि हे आपल्याला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्या विषयाच्या किती अध्ययन निष्पत्ती आहेत, त्या कोणत्या आहेत, आपण सर्व यामध्ये बघणार आहोत. या सर्व अध्ययन निष्पत्तीची पी डी एफ फाईल मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहो, आपण तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघूया आपण कोणत्या वर्गासाठी कोणत्या अध्ययन निष्पत्ती आहेत. तर इयत्ता पहिली ते आठवीसाठी बघा या ठिकाणी सिरियल नंबर दिलेला आहे, क्लास दिलेला आहे, सब्जेक्ट आणि हे लो कोड आहे. या कोडनुसार कोणकोणत्या अध्ययन निष्पत्ती आपल्याला राबवून घ्यायच्या आहेत आणि त्या कसल्या राबवून घ्यायच्या आहेत. इयत्ता पहिलीसाठी मराठी आहे एक पासून एक झिरो एक झिरो एक झिरो एक पासून तर झिरो एक झिरो एक चौदा पर्यंत ह्या मराठीच्या अध्ययन निष्पत्ती आहेत. आपण ते त्याचं वाचन करून घेऊ शकता. त्यानंतर गणिताच्या इयत्ता पहिलीसाठी अध्ययन निष्पत्ती कोणत्या आहेत बघा, एक झिरो एक पॉईंट एकाहत्तर झिरो पॉईंट एक तर झिरो एक एकाहत्तर तेरा पर्यंत जवळपास तेरा अध्ययन निष्पत्ती या गणितामध्ये आहेत. त्याचप्रमाणे इयत्ता पहिली इंग्रजीसाठीच्या कोणकोणत्या अध्ययन निष्पत्ती आहेत बघा या ठिकाणी हे झिरो एक पॉईंट सतरा पॉईंट झिरो एक पासून तर इंग्रजीच्या एकोणीस अशा अध्ययन निष्पत्ती आहेत. याचं सुद्धा आपण वाचन करून घेऊ शकता. हे अपेक्षित आहे कारण गुणवत्ता विकास हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे आणि अधिकारी वर्गांच्या सर्व भेटी सुद्धा शाळेला चालू आहेत. तर आपल्याला हे अध्ययन निष्पत्ती माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या वर्गामध्ये सुद्धा याचा चार्ट असायला आवश्यक आहे. तर इयत्ता दुसरीसाठी मराठीसाठी ह्या अध्ययन निष्पत्ती आहेत बघा, ती इथून आहेत. मराठीसाठी झिरो दोन झिरो एक झिरो दोन पासून तर मराठीसाठी या ठिकाणी बघा झिरो दोन पॉईंट एकाहत्तर झिरो दोन पॉईंट झिरो एक पॉईंट सतरा पर्यंत या यापर्यंत या ठिकाणी ह्या अध्ययन निष्पत्ती आहेत. म्हणजे सतरा अध्ययन निष्पत्ती इयत्ता दुसरी मराठीचे आहेत. नंतर आहे मॅथमॅटिक्स म्हणजे गणिताचे आहेत बघा या ठिकाणी झिरो दोन पॉईंट एकाहत्तर पॉईंट झिरो एक पासून तर ही आहे बघा या ठिकाणी झिरो दोन पॉईंट एकाहत्तर पॉईंट दहा म्हणजे दहा अध्ययन निष्पत्ती इयत्ता दुसरीसाठी गणिताच्या आहेत. त्यानंतर तिसरा वर्ग बघा इंग्रजीसाठी झिरो दोन पॉईंट सतरा पॉईंट झिरो एक पासून तर झिरो दोन पॉईंट सतरा पॉईंट सोळा अध्ययन निष्पत्ती ह्या कशासाठी आहेत बघा, इंग्रजीच्या आहेत इयत्ता दुसरीच्या. त्यानंतर इयत्ता तिसरीसाठी बघूया आपण मराठीच्या कोणत्या अध्ययन निष्पत्ती आहेत. तर झिरो तीन पॉईंट झिरो एक पॉईंट झिरो एक पासून तर या ठिकाणी मराठीसाठी झिरो तीन पॉईंट झिरो एक पॉईंट तेरा पर्यंत ह्या तेरा अध्ययन निष्पत्ती मराठीच्या आहेत. त्यानंतर ह्या गणिताच्या आहेत मॅथमॅटिक्सच्या झिरो तीन पॉईंट झिरो एकाहत्तर पॉईंट झिरो एक पासून तर पॉईंट या ठिकाणी बघा झिरो तीन पॉईंट एकाहत्तर पॉईंट तेरा पर्यंत म्हणजे तेरा अध्ययन निष्पत्ती ह्या कशाच्या आहेत, ह्या आहेत गणिताच्या. नंतर बघा इंग्रजीच्या या ठिकाणी इयत्ता तिसरीसाठी झिरो तीन पॉईंट सतरा पॉईंट झिरो एक पासून तर ह्या इंग्रजीच्या सर्व अध्ययन निष्पत्ती आहेत, हे विद्यार्थ्यांना येणं अपेक्षित आहे. तर यामध्ये झिरो तीन पॉईंट सतरा पॉईंट बावीस पर्यंत म्हणजे बावीस अध्ययन निष्पत्ती इयत्ता तिसरीच्या इंग्रजी विषयाच्या आहेत. त्यानंतर इयत्ता चौथी तिसरीसाठी सोशल सायन्स तर झिरो तीन पॉईंट पंच्याण्णव एक पासून तर झिरो पॉईंट तीन पॉईंट पंच्याण्णव पॉईंट झिरो पर्यंत म्हणजे वीस ह्या अध्ययन निष्पत्ती परिसर अभ्यासच्या आहेत. त्यानंतर इयत्ता चौथीसाठी बघा मराठीच्या झिरो पॉईंट एक पासून तर या ठिकाणी जवळपास अठरा अध्ययन निष्पत्ती इयत्ता चौथी मराठीच्या आहेत. त्यानंतर इंग्रजीच्या बघा झिरो पॉईंट चार पॉईंट सतरा पॉईंट झिरो एक पासून तर झिरो पॉईंट चार पॉईंट सतरा पॉईंट तेरा पर्यंत ह्या गणिताच्या आहेत, इंग्रजीच्या आहेत. त्यानंतर गणिताच्या बघा झिरो पॉईंट चार पॉईंट एकाहत्तर पॉईंट झिरो एक एक पासून तर गणिताच्या बघा चार पॉईंट एकाहत्तर पॉईंट वीस पर्यंत वीस अध्ययन निष्पत्ती ह्या गणिताच्या आहेत इयत्ता चौथीसाठी. नंतर इयत्ता चौथी परिसर अभ्यास एक साठी बघा चार पॉईंट पंच्याण्णव ए पॉईंट झिरो एक पासून ह्या अध्ययन निष्पत्ती आहेत तर त्या आहेत झिरो पॉईंट चार पंच्याण्णव ए पॉईंट अठरा पर्यंत म्हणजे अठरा अध्ययन निष्पत्ती परिसर अभ्यास एक ची आहे. त्यानंतर परिसर अभ्यास भाग दोन इयत्ता चौथीसाठी झिरो पॉईंट चार पॉईंट पंच्याण्णव बी पॉईंट झिरो एक पासून तर झिरो पॉईंट चार पंच्याण्णव बी पासून सहा म्हणजे ह्या सहा अध्ययन निष्पत्ती परिसर अभ्यास भाग दोनच्या आहेत. त्यानंतर इयत्ता पाचवीसाठी बघा या ठिकाणी मराठीच्या अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत एक पासून तर पंधरा पर्यंत ह्या मराठीच्या अध्ययन निष्पत्ती आहेत. त्यानंतर इंग्रजीच्या बघा झिरो पॉईंट एक पासून तर जवळपास या ठिकाणी चोवीस अध्ययन निष्पत्ती ह्या इंग्रजीच्या आहेत इयत्ता पाचवीसाठी. त्यानंतर गणिताच्या बघा झिरो पॉईंट एकाहत्तर पॉईंट झिरो एक इथून तर जवळपास बारा अध्ययन निष्पत्त्या या ठिकाणी गणिताच्या आहेत इयत्ता पाचवीसाठी. नंतर परिसर अभ्यास एक साठी बघा एक पासून तर अकरा पर्यंत ह्या परिसर अभ्यास एकच्या आहेत. नंतर परिसर अभ्यास भाग दोन इयत्ता पाचवी झिरो पॉईंट एक पासून तर झिरो पॉईंट पाच पर्यंत म्हणजे पाच अध्ययन निष्पत्ती परिसर अभ्यास भाग दोन साठी दिलेले आहेत. त्यानंतर इयत्ता सहावीसाठी मराठीच्या एक पासून तर या ठिकाणी अठ्ठावीस मराठीच्या इयत्ता सहावीच्या अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत. विज्ञानच्या बघा या ठिकाणी झिरो पॉईंट एक पासून तर झिरो पॉईंट पंधरा पॉईंट पंधरा पर्यंत म्हणजे पंधरा अध्ययन निष्पत्ती विज्ञानाच्या आहेत. त्यानंतर इतिहास नागरिकशास्त्र झिरो पॉईंट एक पासून तर बारा अध्ययन निष्पत्ती इतिहासाच्या आहेत, इतिहास आणि नागरिकशास्त्राच्या. नंतर हिंदीच्या बघा झिरो पॉईंट एक पासून तर या ठिकाणी झिरो पॉईंट सहा पॉईंट पंधरा पॉईंट तेरा म्हणजे तेरा अध्ययन निष्पत्ती इयत्ता सहावी हिंदीच्या आहेत. नंतर भूगोलाच्या बघा एक पासून तर तेवीस अध्ययन निष्पत्ती ह्या भूगोलाच्या आहेत. नंतर इंग्रजीच्या बघा या ठिकाणी एक पासून तर जवळपास सदोतीस अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी इंग्रजीच्या आहेत इयत्ता सहावीसाठी. त्यानंतर इयत्ता सहावी गणिताच्या बघा झिरो पॉईंट एक पासून तर झिरो पॉईंट एक सहा पॉईंट एकाहत्तर पॉईंट एकतीस अध्ययन निष्पत्ती ह्या गणिताच्या आहेत इयत्ता सहावीसाठी. त्यानंतर सातवीसाठी बघा मराठीच्या एक पासून तर या ठिकाणी सत्तावीस अध्ययन निष्पत्ती मराठीच्या आहेत एक पासून. त्यानंतर बारा म्हणजे ह्या बघा या ठिकाणी हिंदीच्या आहेत बारा अध्ययन निष्पत्ती इयत्ता सातवीच्या. इंग्रजीच्या एक पासून तर जवळपास त्र्याहत्तर अध्ययन निष्पत्ती ह्या इंग्रजीच्या आहेत इयत्ता सातवीसाठी. नंतर सातवीसाठी विज्ञान बघा एक पासून तर या ठिकाणी तेवीस अध्ययन निष्पत्ती ह्या विज्ञानाच्या आहेत. इतिहासाच्या एक पासून तर बारा अध्ययन निष्पत्ती इतिहासाच्या आहेत. भूगोलाच्या एक पासून तर या ठिकाणी तेवीस अध्ययन निष्पत्ती भूगोलाच्या आहेत इयत्ता सातवीच्या. आणि गणित विषयाची बघा झिरो पॉईंट एक पासून तर जवळपास एकतीस अध्ययन निष्पत्ती ह्या गणिताच्या आहेत इयत्ता सातवीसाठी. आपण आता आठवीसाठी बघूया मराठीच्या अध्ययन निष्पत्ती किती आहेत. मराठीच्या एक पासून तर साधारणतः अठरा अध्ययन निष्पत्ती ह्या मराठीच्या आहेत इयत्ता आठवीच्या. नंतर विज्ञान विषयाच्या बघा एक पासून तर जवळपास अठरा अध्ययन निष्पत्ती ह्या विज्ञानाच्या आहेत. इतिहास नागरिकशास्त्र बघा एक पासून तर जवळपास एकोणवीस अध्ययन निष्पत्ती ह्या इतिहास नागरिकशास्त्राच्या आहेत इयत्ता आठवीसाठी. आणि हिंदीच्या बघा झिरो पॉईंट एक पासून तर जवळपास एकोण नऊ नऊ अध्ययन निष्पत्ती ह्या हिंदीच्या आहेत. भूगोलाच्या एक पासून तर अठ्ठावीस अध्ययन निष्पत्ती ह्या भूगोलाच्या आहेत इयत्ता आठवीच्या. आणि इंग्रजीच्या एक पासून तर सदोतीस अध्ययन निष्पत्ती ह्या इंग्रजीच्या आहेत. गणिताच्या एक पासून तर या ठिकाणी तेवीस अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा. तर या ठिकाणी आपण सर्व व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद. तर आपण याची प्रिंट काढून घेऊ शकता, मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.